नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण आषाढ special एक रेसिपी बघत आहोत, म्हणजेच गव्हाच्या पिठाच्या गोड पुऱ्या. त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊयात. इथे मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. अर्ध्या वाटीसाठी अर्धी वाटीच पाणी घेतलेलं आहे. 2 ते 3 चमचे रवा घेतलेला आहे. 3 ते 4 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे मोहनासाठी. त्याच्यानंतर वेलची पूड घेतलेली आहे आणि गुळाच्या पाण्यात जेवढं बसेल तेवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एका भांड्यामध्ये मी अर्धी वाटी खिसलेला गूळ घालून घेत आहे. त्यामध्येच अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचं आहे आणि हा गूळ आपल्याला फक्त विरघळून घ्यायचा आहे. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता त्यामध्ये 2 ते 3 चमचे बारीक रवा घालून घेऊयात. वेलची पूड घालून घेऊयात. मिक्स करून घ्यायचे आणि 2 ते 3 चमचे कडकडीत गरम केलेलं साजूक तूप घालून घेऊयात. मिक्स करून घेऊयात. तूप गव्हाच्या पिठासोबत व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. बघू शकाल इथे तुम्ही व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण आता हे जे गुळाचं पाणी करून घेतलेलं आहे ते घालून घेऊयात. मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये जेवढं गव्हाचं पीठ बसेल तेवढं तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. आणि हे पीठ ॲड करत करत ह्याचा एक घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने मी थोडंसं पीठ जास्तीचं ॲड करून एक कणकेचा घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. मला आधी मी 1 वाटी पीठ घेतलं होतं, त्याच्यामध्ये थोडंसं पीठ मला अजून ॲड करावं लागलं. त्या पद्धतीने ॲड करून असा मौसूद गोळा मळून घेतलेला आहे. आता ह्याच्या आपण पुऱ्या लाटायला घेऊयात. इथून एक गोळा घेऊयात. पोळपाटाला थोडंसं खालती तूप लावून घेऊयात. आणि ह्याची एक पोळी लाटून घेऊयात. आता एका वाटीच्या साहाय्याने आपण ह्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या पाडून घेऊयात. साधारण या आकाराच्या. आता अशाच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या पाडून घेते. अशा प्रकारे मी इथे सर्व पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. साधारण या थिकनेसच्या करून घ्यायच्या, खूप पातळ नाही आणि खूप जाडही नाही. इथे एका कढईमध्ये तूप तापवून घेतलेलं आहे. कोणताही गोड पदार्थ करताना तुम्ही साजूक तुपातच करा, तेलात करू नका, त्याची चव खूप छान उतरते. तर आता एक एक करून आपण ह्या पुऱ्या तळून घेऊयात. आणि गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा आहे, खूप हाय हीट ठेवायची नाही. जर तुम्ही हाय हीट ठेवली तर त्याचा कलर लगेच बदलेल गूळ असल्यामुळे आणि आतून त्या कच्च्या राहतील. बघू शकाल तुम्ही किती मस्त फुलून वर येते पुरी. वाह, मस्त. पुरी तळताना आधी एकाच साईडने तळायची, नंतर दुसरी बाजू तळायची. एक साईड तळत आली की पलटवून दुसरं. वाह, बघू शकाल तुम्ही कलर किती सुंदर आलेला आहे, मस्त टम्म फुगतीये. वा, सुरेख, का सुंदर सुवास पसरतोय घरामध्ये. वा, मस्त. आता आपण एका जाळीवरती ही पुरी काढून घेऊयात. वा, सुरेख. तशीच दुसरी तळून घेऊयात. वा, सुंदर, किती टम्म फुगून वरती आली आहे बघू शकाल तुम्ही पुरी. इथे पलटवून घेऊयात. वा, सुरेख.
मस्त. ही पण एका जाळीवरती काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या तळून घेत आहे. पद्धतीने मी सर्व पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. बघू शकाल इथे एकूण एक पुरी टम्म फुगून वरती आलेली आहे आणि किती सुंदर कलर आलेला आहे, एकसारखा सोनेरी कलर आलेला आहे सगळ्या पुऱ्यांचा. तर आषाढ special म्हणून ह्या पुऱ्या नक्की बनवून बघा आणि कशा झाल्या मला कमेंट करून नक्की सांगा. तर अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.